नमस्कार, आपण बघत आहात शोध सत्य बातमीपत्र न्यूज, जनसामान्यांचा बुलंद आवाज. मुख्य संपादक रवी बालाजी फडणीस.
उपस्थित सर्वांना नमस्कार. आज या शहीद मेजर कुणाल मुन्नागीर गोसावी बहुउद्देशीय संस्था संचलित राधेश्याम भराडिया बालग्राम पानगाव व साकत प्रशाला या ठिकाणच्या मुलांच्या उपस्थितीमध्ये ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आजच्या या कार्यक्रमामध्ये जी विविध आपण रोपं लावलेली आहेत ती रोपं ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेचे सदस्य केदारनाथ वळेकर यांनी स्वतः तयार करून दिलेले आहेत. त्याचबरोबर या वृक्षारोपण कार्यक्रमाप्रसंगी ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राहुल भैया वाणी सर, संस्थेचे उपाध्यक्ष श्री संतोष शेळगावकर सर, त्याचबरोबर सहसचिव माननीय नागनाथ सोनावणे सर, खजिनदार मानकोजी ताकभाते, सर्व सदस्य, महिला सदस्य, त्याचबरोबर शहीद मेजर कुणाल मुन्नागीर गोसावी बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य अध्यक्ष माननीय शिवशंकर गोसावी, त्याचबरोबर या संस्थेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सदस्य, त्याचबरोबर नागनाथ जाधव सर यांच्या उपस्थितीमध्ये हा आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झालेला आहे. आणि योगायोगाची गोष्ट अशी की आजच्या प्रसंगी आमच्या संस्थेचे खजिनदार श्री मानकोजी ताकभाते सर यांचा वाढदिवस आहे, तर तो वाढदिवससुद्धा आपण इथं साजरा करणार आहोत. मी संस्थेचे अध्यक्ष शिवशंकर गोसावी यांना विनंती करतो की गुलाब पुष्प आणि एक रोप देऊन मानकोजी ताकभाते यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात.
माझ्यासारखं पुरा.
त्याचबरोबर संस्थेचे सदस्य श्री सुरेंद्र जंगम सर यांचे चिरंजीव श्री सार्थक जंगम यांचा बारा तारखेला वाढदिवस झाला, याचाही आपण जाधव सर, नागनाथ जाधव सर यांना मी विनंती करतो त्यांच्या शुभ हस्ते रोप आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचा आपण वाढदिवस साजरा करूया.
जंगम सर तो जंगम सर या, जंगम सर या घ्या, पप्पा सोबत आहे.
धन्यवाद. त्याचबरोबर विशेष म्हणजे आज हे जे वृक्षारोपण आहे त्यासाठी खास ध्यास कोचिंग क्लासेसचे इयत्ता दहावीमधले चार विद्यार्थी उपस्थित आहेत.
आणि सर
या क्लासचे संचालक मस्के सर आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचाही या ठिकाणी आपण रोप देऊन सन्मान करूया.
चला उठा.
घ्या सर, या पुढे.
आहेत की.
येस सर, तुम्ही पण
हे सर या, सरला घ्या मध्ये.
नाही नाही, मध्ये नका, बरं आहे ते.
तो बी लय झाड लावले
मी पण शिकलो इकडे लवकर राहायचं.
हा, ठेवा ते घ्या.
धन्यवाद. घ्या रे.
त्याचबरोबर सध्या आपण पाहतो आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये जून आणि जवळपास निम्मा जुलै झाला तरी पाऊस पडलेला नाही. मेच्या सुरुवातीला आणि शेवटी पाऊस पडलेला आहे. पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्या अनेक कारणापैकी एक कारण म्हणजे वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि झाडं लावण्याचं प्रमाण आणि जगवण्याचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे. तर या उपक्रमाला आवर्जून साकत या ठिकाणी चे जे काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित आहेत, यापैकी मुलींपैकी एक चार मुलींना मी इथं प्र प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बोलवतो आणि आमच्या संस्थेच्या सर्व महिला सदस्यांना अशी विनंती करतो की या मुलींचा सुद्धा आपण इथं सन्मान करूया.
या पोरीने चला पटकन चौघी जणी.
चार चौघी जणी या, कुणी पण या.
तिघी चौघी या जरा.
भाषण नाही करायचं.
या पुढचे, चला
भाषण करायचं नाही केलं तरी आम्ही आहेत, काळजी करू नका. या या इकडे, इकडे या पुढे.
आम्हाला पण बोलायचं.
या या पुढे येऊ द्या.
या थोडं पुढे पुढे या.
हा, त्यांना द्या ते गुलाब. कुठे आहे ते रोप? हा.
द्या.
नाही नाही
ताई
नाही नाही काय का हे लावा हात.
या अलीकडे.
हा,
बसून बसून काठी उपटून.
त्याचबरोबर मुलांनाही पुढे मी बोलवतो. मुलांचे प्रतिनिधी या. ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल भैया, त्याचबरोबर उपाध्यक्ष संतोष सर आणि नागनाथ सोनवणे सर
त्यांना तिघ चौघ या या चार पाच जण या पटकन. ए ती ग्रुप फोटो वाला इकडे रे.
या. आपल्या शुभ हस्ते मुलांचाही सन्मान करावा.
या रे. हा, उभं राहा, उभं राहा.
उभं राहा तो पण असं साईडनं उभं राहा. काय नाव आहे?
भैया.
आरुष. आरुष आरुष.
संतोष, हे सुनील, चल सागर.
या सर,
हा चला.
या की सर.
थांबा थांबा थांबा.
केदार सर.
ए,
सागर भाया ते जाऊ दे.